महायुतीचं झाल्यानंतर ते करतील.
विषय असा आहे की आमचा उमेदवार डिक्लेअर करायची गरज नाही, ऑलरेडी डिक्लेअर आहे.
पण भाऊ, महायुतीने जर ही जागा इथली ही सीट जर शिवसेनेची कापली तर तुम्ही काय करणार? तुमचं काय निर्णय राहणार?
आमची जागा कटणार नाही, त्याच्यामुळे पुढे बोलायची गरज नाही. काय मागायचा प्रश्नच येत नाही. आमची 6 टर्न हा खासदार शिवसेनेचा इथे आहे, तेव्हा आमची जागा मागण्याचा प्रश्नच नाही आणि देण्याचा प्रश्नच नाही.
भाजपानं सर्वे केला होता. भाजप म्हणते की प्रतापराव जाधव खासदार यांच्या बाबतीत नाराजीची लाट आहे आणि त्यामुळे जागा भाजपा झाली अशी त्यांची आहे.
हे बघा, तुम्ही लोक सर्वे करताना हा विचार करता की 25 लाख मतदान आहे आणि 5 लाख मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला पडतात, म्हणजे 20 लाख तोंड हे विरोधामध्ये असतात. त्याच्यामुळे त्या लोकांच्या बोलण्यावर ऐकून आपण जर असं अनुमान करत असाल की निगेटिव्हिटी आहे, त्याला काही अर्थ नाही आहे.
पण
महायुती आम्ही भक्कम आहोत, आम्ही 6 आमदार त्याच्यामध्ये आहोत आणि पक्ष संघटन देखील तुम्ही जे आता प्रश्न केला की सगळे तयारीला लागले, बाकीचे लोक पण आपली तयारी दिसत नाही. 12 महिने 18 का आम्ही तयारीच करत असतो, सकाळपासून संध्याकाळची कामं असतात. जे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये येतात ते तयारी करतात, आम्हाला काय गरज तयारी करायची?
तुमच्याकडे
महायुतीने जर भाऊ, भारतीय जनता पार्टीने एक असं ट्विट केलं आणि असं म्हटलंय की शिंदे गटांना कमी जागा देऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री देण्याची ऑफर दिलेली आहे, काय कसं पाहता तुम्ही?
नाही, आता आम्ही दोघांवर सकाळपासून कार्यक्रमातच आहे. नेमकी काय कोणी मागणी केली ते काही आम्हाला मान्य नाही आहे.
भारतीय जनता पार्टीने
पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे. किमान शिवसेनेच्या वाट्याला 21-22 जागा तरी यायला पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासून पक्षाची आहे आणि शेवटपर्यंत राहील असं मला वाटते.
त्या जागा
काही तडजोड होणार शक्यता होईल?
आता राजकारणात तर तडजोडी करावंच लागत असतात, पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमचे विद्यमान जागा ह्या जातील अशी एवढ्या काही तडजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही,
पण भाऊ, महायुतीमधून तुम्हाला एक 11 जागा देण्याचं चालू आहे.
असं होणार नाही. आम्ही तर जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत, पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक 2 वर आहोत किंवा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्यासोबत नाही आहे, ती जागा शिवसेनेने जिंकलेली आहे, म्हणजे आम्ही जिंकलेली आहे आणि ती महायुतीमध्ये जिंकली, म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे.
भाऊ, शिवसेनेची किती डिमांड, किती संख्या?
21-22 ज्या मागच्या वेळेला शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये, तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे.
भाऊ, ती ऑफर दिलेली आहे, कमी जागा देऊ तुम्हाला, नंतर ऑफर तुम्हाला मुख्यमंत्र्याची देऊ का?
आता कोणी काय म्हणत असेल म्हणजे देऊ काय, त्याला त्याच्या म्हणण्यावर काही अर्थ नाही आहे.
असं कोणी दिली आहे?
या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडे एकटे एकनाथ शिंदे साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील.
BULDHANA.